नमस्कार मित्रांनो, मी राजा केतकर तुमचं सेवन राऊंड्स इन्फोटेनमेंटमध्ये स्वागत करतो. ब्राह्मण समाजातील वधूवरांसाठी एक सुवर्ण संधी चालून आलेली आहे. ब्राह्मण सभा विश्रामबाग सांगली आणि सूर जुळवणारी माणसं म्हणून लोकप्रियता प्राप्त झालेली पंचरत्न वधूवर संस्था या दोघांनी एकत्र येऊन एक राज्यस्तरीय वधूवर मेळावा आयोजित केलेला आहे. हा वधूवर मेळावा ब्राह्मण समाजातील सर्व पोटशाखेतील वधूवरांसाठी खुला आहे. चला तर मग जाणून घेऊया ह्या वधूवर मेळाव्याबद्दल काही विशेष माहिती. पण त्याआधी तुम्ही जर आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे ह्यापुढे सुद्धा जेव्हा कधी एखादा वधूवर मेळावा आयोजित केला जाईल किंवा एखाद्या वधूवर अंकाचं प्रकाशन केलं जाईल तर ती माहिती आम्ही तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचवू शकू. कर्नाटका, गुजरात या राज्यात अनेक शाखांद्वारे मिस्टर श्रीकांत लिमये आणि मिसेस श्रुती लिमये यांची पंचरत्न वधूवर संस्था गेल्या अनेक वर्षांपासून लग्न जुळवण्याचं काम करत आहे. ह्याच संस्थेने हा वधूवर मेळावा आयोजित केला. हा मेळावा आहे येत्या चार तारखेला, म्हणजेच चार जून दोन हजार तेवीस. मेळाव्याची वेळ आहे सकाळी दहा ते दुपारी अडीच आणि मेळाव्याचं ठिकाण आहे खरे मंगल कार्यालय, विश्रामबाग, सांगली. पंचरत्न वधूवर संस्थेच्या मेळाव्यांची एक खास गोष्ट म्हणजे त्यांचा प्रेझेंटेशन स्क्रीन. मेळाव्याच्या दिवशी एका मोठ्या स्क्रीनवर वधूवरांची माहिती डिस्प्ले केली जाईल. फोटो, बायोडेटा आणि व्हिडिओसुद्धा. पूर्वी झालेल्या वधूवर मेळाव्यांचे काही फोटोज तुम्हाला आता आपल्या स्क्रीनवर दिसत आहे. मेळाव्यासाठी नावनोंदणी केलेल्या वधूवरांची माहिती एका विशेष अंकात छापली जाणार आहे. या विशेष अंकात फक्त मेळाव्यातल्याच वधूवरांची माहिती नाही तर इतर वधूवरांची माहिती असणार आहे आणि हा अंक हजारो ब्राह्मण कुटुंबात घरपोच मिळणार आहे. आणि तरीसुद्धा काही कारणास्तव हा अंक डिलिव्हर होऊ शकला नाही तरी व्हॉट्सॲपद्वारे तुम्हाला त्या अंकाची पी डी एफ पाठवली जाईल. आणि तसेच पंचरत्न वधूवर संस्थेच्या मेंबर्सना वेबसाईटवर जाऊन मॅगझिन फोल्डर या लिंकवर क्लिक करून ही पी डी एफ फाईल बघता येणार आहे. या वधूवर मेळाव्याचे नोंदणी शुल्क आहे पाचशे रुपये. वधूवर स्वतः प्लस त्यांच्याबरोबर एक पालक उपस्थित राहू शकतात. अल्पोपहाराची सोय केलेली आहे, प्लस तुम्हाला एक नोटपॅड आणि पेन दिले जाईल, जेणेकरून वधूवर मेळाव्यात आलेल्या वधूवरांची माहिती तुम्ही नोट डाऊन करू शकता. असंही होऊ शकतं की व्यवसायामुळे किंवा नोकरीमुळे किंवा घरी काही आजारपण असल्यामुळे काही वधूवर ह्या दिवशी येऊ शकणार नाही, पण चिंता करू नका. जे वधूवर येऊ शकणार नाहीत ते त्यांची माहिती आयोजकांबरोबर शेअर करू शकतील किंवा त्यांचा व्हिडिओ त्यांनी जर आयोजकांना पाठवला तर ह्या प्रेझेंटेशन स्क्रीनवर त्यांची माहिती डिस्प्ले केली. जे वधूवर उपस्थित राहू शकतायत त्यांच्यासाठी ना नोंदणी शुल्क आहे पाचशे रुपये. जे वधूवर उपस्थित राहू शकत नाही आहेत पण त्यांचा व्हिडिओ डिस्प्ले करू इच्छिता त्यांच्यासाठी फी आहे सातशे रुपये. तुम्हाला आता आपल्या स्क्रीनवर एक कॉन्टॅक्ट नंबर दिसत असेल. तुम्हाला काहीही प्रश्न असतील वधूवर मेळाव्याविषयी तर ते तुम्ही ह्या कॉन्टॅक्ट नंबरवर संपर्क साधून विचारू शकता. तुम्हाला जर रजिस्ट्रेशन करायचं असेल तरीसुद्धा ह्याच नंबरवर फोन करा, तुमचं नाव सांगा आणि पुढची जी रजिस्ट्रेशन प्रोसेस आहे ती तुम्ही कंप्लीट करू शकता. चला तर मग तुम्ही जर स्वतः लग्नाच्या वयाचा असाल तर आजच फोन करा आणि रजिस्ट्रेशन कंप्लीट करा. तुमच्या ओळखीत जर कोणी लग्नाच्या वयाचा असेल तर आपल्या व्हिडिओची लिंक त्यांच्याबरोबर शेअर करा आणि आपण सगळेच मिळून आपल्या समाजातील वधूवरांचं लग्न कसं लवकर ठरेल यासाठी प्रयत्न करू. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.